गोलपीठा या कविता संग्रहातून दलित समाजातील जळजळीत वास्तव समाजासमोर आणणारे, दलित गोरगरिबांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात दलित पॅन्थरसारख्या चळवळीतून विद्रोहाची तलवार उपसणारे पद्मश्री विद्रोही कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने परवानगी नाकारली. धक्कादायक बाब म्हणजे सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटातील सर्व कविता काढून मगच प्रदर्शित कराव्यात अशी अटच निर्मात्यांसमोर ठेवली. इतकंच नाही तर त्यांनी थेट कोण नामदेव ढसाळ आम्ही ओळखत नाही असा सवाल नोटिसीमध्ये विचारल्याने आता नव्या वादाला तोंड फुटलंय. सेन्सॉर बोर्डाला त्यांच्या कवितांमधली प्रखरता आणि सामाजिक संदेश खटकलेत. बोर्डाच्या म्हणण्यानुसार या कविता काढल्याशिवाय चित्रपटाला परवानगी मिळणार नाही. यावर या सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्माते महेश बनसोडेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की नामदेव ढसाळ यांच्याशिवाय हा चित्रपट होऊ शकत नाही. त्यांच्या कविता हा या चित्रपटाचा आत्मा आहे. चित्रपटाच्या रिलीजला उशीर झाल्यानं निर्मात्यांचं आर्थिक नुकसान होत असून ते याविरोधात कायदेशीर लढा देण्याच्या तयारीत आहेत. सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी रेवणकर आणि सय्यद रबी हशमी यांनी चित्रपटाच्या निर्मात्यांना याबाबत नोटीस पाठवली होती. त्यात नामदेव ढसाळ कोण आहेत आम्हाला माहीत नाही, त्यांच्या कविता काढल्या तरच चित्रपटाला परवानगी मिळेल असा फतवा काढल्यानं दलित समाजाकडून संताप व्यक्त केला जातोय. हा सिनेमा यू ए श्रेणीसाठी रिजेक्ट करण्यात आला असून ए श्रेणीसाठी सेन्सॉर बोर्डाने अनेक सूचना केल्या आहेत. नेमकं सेन्सॉर बोर्डाने नोटिसीत काय म्हटलंय ते जाणून घेऊया. वाघ्या मुरळीच्या डान्सला ज्याला आपण लोकनृत्य म्हणतो त्याला काय म्हणतात हे सेन्सॉर बोर्डाला माहीत नव्हतं. नोटिसीत स्टेज डान्स लिहिलंय. मंदिराचे सीन्स या सिनेमातून काढायला सांगितलेत. हरामखोर हा शब्द काढून टाकण्याची सूचना केली आहे. नामदेव ढसाळांच्या कवितेतील शिव्याही काढण्यासाठी सांगण्यात आलाय. कोण नामदेव ढसाळ आम्हाला माहीत नाही असंही सेन्सॉर बोर्डाने म्हटलंय. आता सोशल मीडियावर या निर्णयाविरोधात तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. अनेकांनी सेन्सॉर बोर्डावर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटल्याचा आरोप केलाय. हा चित्रपट रिलीज झाल्यास ढसाळ यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचतील अशी आशा चाहत्यांना आहे. आता सर्वांचे डोळे निर्मात्यांच्या पुढील पावलांकडे लागलेत. Bureau report, Mumbai Tak.